तर माझ्यासमोर दगडात मोठा खेकडा आहे, हा बघा केवढा आहे. तर बाहेर काढून दाखवतो तुम्हाला लगेचच. तर हा बघा केवढा मोठा खेकडा आहे. तर फायनली एवढी मेहनत करून आपला खेकडा मिळाला आहे. तर चांगल्या साईजचा आहे, मीडियम साईजचाच आहे. तर इकडे आपल्याला चावला दोन तीन ठिकाणी. एवढी खेकडी मिळाली आपल्याला आज. नमस्कार मित्रांनो, मी विराज, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही रात्री खेकडे पकडायला आलो आहे बॅटरीने. तर आता चाललो आहे खाली. तर बघा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत किती खेकडे मिळतात आम्हाला, ते दाखवतो व्हिडिओमधून. तर आता सध्या तर आपल्याला खेकडे खाली जायचं आहे. तर आपल्यासोबत ही सर्व मंडळी आहे समोरची. विनम्र आहे, केतनदा आहे सोबत, केतनदा पण आला आहे सोबत, विनम्र आहे आणि आदू आहे समोर. तर आता आम्ही आलो आहे खेकडे पकडायला. तर बघा किती मिळतात खेकडे. तर विनम्र इकडे फटाके लावतोय. खेकडा आता आदू पकडून दाखवेल आपल्याला. तो बघा आला. तर पहिला खेकडा मिळाला आपल्याला फायनली. तर जवळच होता. तर आदूला भेटला पहिलाच खेकडा. तर चांगल्या साईजचा आहे, दाखवतो तुम्हाला इथं पाण्यातून बाहेर गेल्यावर. तर हा बघा मस्त भेटलाय पहिलाच आपल्याला. आणि पिशवी बघा केवढी आणली आम्ही. तर दुसरा खेकडा पण मिळाला आपल्याला. तर आदू पकडून दाखवेल. तो इथे बघ बाजूला आहे. तर तो भेटत पण नाही, पलतोय. तर आता मिळाला आपल्याला दुसरा खेकडा. तर एक अंगडा तुटला त्याचा. तर दोन खेकडे मिळाले आपल्याला. तर इथे आपल्याला तिसरा खेकडा मिळाला आहे. त्याला काठी वगैरे घालून काढला आहे. तर बिलावर होता तो, तर बिलात काठी घातली, लगेच बाहेर आला आणि आपल्याला मिळाला आहे. तर आता वर जाऊ. हा बघ, तर इथे एक छोटा खेकडा आहे,
या बघ बाबा. पकड मारू. पकड.
त्याला घ्यायचं की त्याला नाही घेणार आपण, छोटा आहे तो.
तो जीवदा.
तर त्याला आपण सोडला आहे. तर वर जाऊ, वर बघू काय मिळतात की नाही. तर तीन तर मिळालेत आपल्याला. तर अजून बघू. तर आदूला समोर खेकडा दिसला आहे. तर डबल बिलात काठी घातली त्यांनी. तर बघूया भेटतोय की नाही. तर हा नाही भेटला खेकडा आपल्याला.
तर समोरच्या दगडात किरवा आहे, खेकडा आहे. तर आता आदू बघूया, पलटतोय दगड. पाणी पण खदूल झालं आहे, तर आता मिळेल की नाही माहीत नाही, तरी पण ट्राय करतोय. दगड पलटले, तर कुठं जाईल काय माहीत नाही, पाणी पण खदूल झालं आहे पूर्ण.
अबा अबा
तो बघ, तो बघ, तर वरती गेलेला तो भेटलाय, दिसलाय आम्हाला, तर पकडला त्याला. मस्त आहे, आपण चांगल्या साईजचाच आहे, सर्व मीडियम साईजचेच मिळतात खेकडे. तर चार खेकडे मिळेल आपल्याला, अजून मिळतील. तर तो वर चाललोय, तर वर जाऊ डायरेक्ट, तिथून पकडू खेकडेमध्ये. खेकडा दिसलाय आदूला, तर पकडल तो लगेच. तर दगडाच्या बाहेरच आहे, तर पकडला त्यांनी, तर काढल्यावर दाखवतो तुम्हाला. मिळाला आहे. तर पाच खेकडे मिळाले घेऊन आपल्याला, हा पाचवा आहे. तर पाच खेकडे मिळेल आपल्याला. तर चाललोय वर सध्या, तर बघूया किती मिळतात खेकडे. तो बिलात बघ, तो बघ बिलात. हं? तर समोर आजूला खेकडा मिळाला आहे. तर सहा खेकडे आज पण पकडलेत. तर अजून आपल्याला वेळ आहे घरी जायला, तर अजून मिळतील.
जोपर्यंत पिशवी भरत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही, नाही.
जोपर्यंत पिशवी भरणार नाही तोपर्यंत आम्ही घरी जाणार नाही, ठरवलं आहे. सकाळ होते पण खेकडे पकडतच राहणार.
पिशवी भरण्यासाठी पिशवी भरण्यासाठी आम्ही दगडी पण टाकणार.
समोर खेकडा आहे बिलात, तर आदू लगेच पकडेल. तर दुसऱ्या खेकड्याला खातोय, हात टाक लगेच, हात टाक, हात टाक.
काठी घे, काठी घे. हे घे, गोगा.
समोरच आहे. तर आता काठीचा वापर केला आहे आणि आता आदू पकडेल.
काठी धरून ठेवतो.
पकड. आपलं सातवा खेकडा मिळाला आहे. सात खेकडे पकडले, सगळे मीडियम साईजचेच आहेत. आणि हा खेकडा दुसऱ्या खेकड्याला खात होता. हा बघा तो खेकडा. तर खेकडेच खेकड्यानं खात आहेत. समोर पाते आहे, तर आदू आपल्याला पकडून दाखवेल, भेटला तर दाखवतो तुम्हाला. तर आदू आता पकडतोय. कुठे गेला? तर गेला, तर भेटला ना आपल्याला. भेटला असता दाखवलं असता. तर आता वर जाऊया सध्या तरी. तिथे दगडात खेकडा आहे समोर, तर आता आदू पकडेल लगेच, दाखवेल तुम्हाला. तर तिकडं केतन दगड पण आहे खेकडा, तर तो पण पकडायला जायचा आहे. पहिले ह्याला पकडू. हा बघ, तर पलत होता, पकडलाय फायनल त्याला. तिकडं खाली गेला, खालच्या साईडला गेला, इकडं गेला तो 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 गेला, तो तिकडे गेला. तर भेटलाय तो, पलत होता, पकडले त्याला. तर भेटला तुला खेकडा तिकडं, तर त्यांनी सोडलाय तिकडं, नाही भेटला नाही. तर आपल्याला इकडे मिळाला आहे. तर सगळे मीडियम साईजचेच खेकडे मिळतात आज. तर आता वरती जायचं आहे आपल्याला, वरती चाललो आहे अजून, तर पण खालीच आहोत. तर आता वरती पण चाललो आहे, वरती पण खेकडे जाऊन पकडायचे आहेत. तर इथं आपल्याला आठ खेकडे मिळाले आहेत.
अबा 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 अबा
दगडाच्या बाजूला समोर एक खेकडा आहे, शेवालीत लपला आहे. तर केतनदाची चिलची नजर आहे, तर तो पकडतोय. त्याला कसा दिसला काय माहीत, शेवालीत होता लपलेला. तर आदू पकडलाय. अजूनही नऊ खेकडे आपल्याला खालीच मिळाले. तर वर किती मिळतील ते दाखवू तुम्हाला. हा बघा, तर आता लगेच वर जाऊ, तर आता वरती गेल्यावरच भेटतो. चला, तर आदूला तिकडे खेकडा मिळाला आहे. तर आज मिळतात आपल्याला खेकडे चांगले. तर हा दहावा खेकडा असेल. तर सर्व एकाच साईजचेच मिळतात खेकडे. तर इथं पण एक खेकडा आहे, तो आता पकडेल आदू, दाखवतो तुम्हाला पकडल्यावर. तर अकरा खेकडे मिळेल आपल्याला. अजून वर जातोय. तर आज लगेच लगेच खेकडे मिळतात, कारण लई दिवस आलो पण नव्हतो. मला आज लगेच भेटतात खेकडे. आणि पावसाचं पण वातावरण झालं आहे, विजा चमकतात, घरी पण लवकर जायला लागेल आपल्याला. तर समोर मोठा खेकडा होता, आतमध्ये गेलाय, काही मिळाला नाही आपल्याला, तर सोडा त्याला. नंतर आपण येऊ खाली तेव्हा बघू, पकडू त्याला, भेटला तर दाखवतो तुम्हाला. तर समोरच खेकडा आहे, तर बिल बिल पण आहे.
दिलं असेल.
तर आदू काठी टाकेल, लगेच पकडेल त्याला. आता मिळेल की नाही माहीत नाही, तरी पण बघू.
बघ जवळच असेल बिल. तर दोन खेकडे आपले बिलावर होते, ते गेले, भेटले ना आपल्याला. तुला खेकडा मिळाला आहे, दाखवतो केवढा आहे तो. तर सर्व याच साईजचेच खेकडे मिळतात आपल्याला आज. तर एक पण म्हणजे दुसरा मोठा छोटा काही मिळतच नाही, सगळे मीडियम साईजचेच मिळत आहेत. तुला हत्यार घे, तर काठी आणले सोबत, हत्यार आपला. तर अजूनही बिलात हात घातला आहे, खेकडा होता समोर, काय आला तर गेला. असेच आपले तीन खेकडे गेलेत, बिलावर होते ते. आता वर चाललो, वरती आलो खूप. तर आता बघूया खेकडे मिळतील की नाही. तर वरती जातो कारण दगडी पण आहेत खाली.
आता बॅटरी पडली असती.
बॅटरी पाण्यात पडली असती, एकदम कॅच पकडली. तर समोरच खेकडा आहे मोठा, तर हा बघा. तर विनम्राने पकडला आहे, मोठा आहे, चांगली साईज आहे. तर आंगडी नको मोडू, तर दाखव. तर बघा मिळाला आहे.
काय का?
तर भारच होता, तर चालला होता दगडात.
अरे
तर माझ्यासमोर दगडात मोठा खेकडा आहे, हा बघा केवढा आहे. तर बाहेर काढून दाखवतो तुम्हाला लगेचच. तर हा बघा केवढा मोठा खेकडा आहे, तुला मिळाला आहे. चांगल्या साईजचा आहे आपण. तर ह्याला मगाशी तिथेच भेटला विनम्राला बाजूला, आपल्याला भेटला आहे. तर ह्याला पण आपण पिशवीत टाकू लगेच. अजून आपले खेकडे मिळतील, वर जायचं आहे आपल्याला.
हां हां.
चलो, तर माझ्यासमोर दगडात खेकडा आहे, तर पकडतो त्याला, भेटला तर दाखवतो. तर फायनली एवढी मेहनत करून आपला खेकडा मिळाला आहे. तर चांगल्या साईजचा आहे, मीडियम साईजचाच आहे. तर इकडे आपल्याला चावला दोन तीन ठिकाणी. समोर बेडूक बघा एवढा मोठा आहे. तर व्हिडिओ छोटा दिसत असेल पण मोठा आहे. तर आता घरी चाललो आहे, घरी गेल्यावर दाखवतो किती खेकडे मिळाले ते. तर आता घरी गेल्यावर भेटू डायरेक्ट, चला. तर आता फायनली घरी आलो आहे आणि आता किती खेकडे मिळाले ते दाखवतो तुम्हाला.
हे बघा, एवढी खेकडी मिळाली आपल्याला आज. अर्धा तासच गेलो, अर्धा एक तासच झाला असेल आणि एवढी खेकडी मिळाली आपल्याला. तर आजची व्हिडिओ बघितली, आम्ही बॅटरी घेऊन गेलो आणि खेकडे पकडले. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.